नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर माझ्यासोबत आत्ता आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी जोडी जयंत आणि जान्हवी. कारण खास आहे, कारण लवकरच या मालिकेमध्ये, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये दोघांचं लग्न होत आहे. सो असे ब्राईड टू बी आणि ग्रूम टू बी माझ्यासोबत आत्ता आहेत. तुम्हाला माहितीच असेल की लक्ष्मी निवास आणि पारू या मालिकेमध्ये आपल्या या दोन मालिकांमधलं महासंगम पाहायला मिळणार आहे, लग्न सोहळा. आणि तो साधा सुद्धा नाहीये, तर भव्य मंगल सोहळा आहे. मी आता आहे नंद पॅलेसमध्ये पुण्यातल्या. तर अ, मला सांगा, लग्नाचा हा सगळा माहोल आहे, जी आता ग्रँड एंट्री झाली आहे ना, म्हणजे मला असं वाटलं की मी एखाद्या ग्रँड लग्नातच ग्रँड हा वेडिंगलाच आहे.
वेडिंगला आले. हो
सो तुम्हाला कसं वाटलं की जेव्हा तुम्हाला कळलं की मीडिया इथे सगळी येणार आहे, आणि अर्थात तुम्हाला पण आधी थोडं ब्रीफ दिलं गेलं असेल ना, कसं welcome असणार आहे किंवा काय, तुमची किती एक्साइटमेंट झालेली आणि काय इमॅजिन केलेलं?
आमची ऍक्च्युली एक्साइटमेंट खूप होती, पण हे असं असणार आहे हे आमच्यासाठी खरंच अनएक्सपेक्टेड होतं.
हो, खूप मोठं सरप्राईज होत आहे.
आणि जेव्हा आम्ही तिथे गेलो आणि आम्हाला असं झालं की आता आम्हाला नाचायचं, सो आम्हालाही मज्जा आली खरं तर तुम्हाला welcome करताना. आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे जान्हवी जयंतच्या लग्न सोहळ्यात आणि त्याचबरोबर आदित्य आणि अनुष्काच्या साखरपुडा समारंभात.
साखरपुडा.
तर I hope तुम्हालाही आता इथे हे वेडिंग आणि ही एंगेजमेंट अटेंड करायला आवडेल आणि मज्जा येईल.
येस, आणि मला खरंच सांगायला आवडेल की पहिल्यांदा एखाद्या मालिकेमध्ये आम्ही मीडियानी असं इतकं एन्जॉय केलंय. So thanks to Zee Marathi also.
Actually
आता आपल्या आता तुमच्या लग्नाकडे लग्नाबद्दल आपण बोलूया की मालिकेमध्ये इतक्या कमी वेळामध्ये ना तुमची जोडी लोकप्रिय झालेली आहे महाराष्ट्रात, जयंत जान्हवी. मी सगळ्या सोशल मीडियावरती बघते ना, जयंत जान्हवी आमची फेवरेट जोडी आहे.
वाव.
हा, सो ही कमेंट तुला एक्सपेक्ट होती का रे, की तू जेव्हा इन झालास त्या मालिकेमध्ये तेव्हा तुला असं वाटलेलं का की प्रेक्षकांना प्रेक्षक आपल्याला पटकन ऍक्सेप्ट करतील म्हणून?
<laughs> अं, त्यासाठी मी खरंच म्हणजे अं, प्रेक्षकांचाच खूप आभारी आहे की त्या सगळ्यांनी पहिल्या एपिसोड पासूनच, अं, ज्या एपिसोड पासून माझी एंट्री झालेली तेव्हापासूनच भरभरून प्रेम दिलं आणि अं, आमच्या ह्या जोडीला, जयंत जान्हवीच्या जोडीला खूप मोठा चांगला प्रतिसाद मिळाला. सो तसं एक्सपेक्टेड म्हणजे कुठे ना कुठे आपण त्या अं, हेतूनेच काम करतो की नाही आपलं काम लोकांसमोर पोहोचलं पाहिजे, पण ते पुरेपूर पोहोचलं आणि त्यासाठी मी झी मराठीचे पण खूप आभार मानतो. त्या प्र त्या प्रकारे त्यांनी हा महासंगम अरेंज केला आणि एवढं मोठं शिवधनुष्य हाताळलं आहे.
सेटवरती तुझी पहिल्या पहिल्यांदा कोणी कोणाशी ओळख झालेली? कोणी म्हणतो ना आपण एक त्यांनी सांभाळून घेतलं आणि ही ती व्यक्ती आहे की जिने मला आपलंसं केलं सेटवरती, खूप कम्फर्टेबल फील झालं.
सेटवर सगळ्यात पहिला सीन माझा दिव्या बरोबरच होता. सो पहिल्या दिवसापासून आतापर्यंत सगळेच सीन मोस्टली दिव्या बरोबर असतात. तर येस, तीच तिनेच ते म्हणजे बोलतात ना की सुरुवातीपासून मला कम्फर्ट लेवलवर आणलं की अं, त्या गोष्टीला कुठल्याही प्रकारे छान एक लोकांचा प्रतिसाद पण मिळावा.
अं, त्या म्हणजे जशी जयंत जान जान्हवीची जोडी आहे. सो येस, सुरुवातीपासून माझे पहिले सीन्स दिव्या बरोबरच झाले. तर अं, ती स्वतः एक खूप छान अभिनेत्री आहेच, पण अं, खूप चांगली म्हणजे अं, व्यक्ती असल्यामुळे, एक चांगली मुलगी असल्यामुळे तिने अं, खूप छान प्रकारे मला कम्फर्टेबल केलं सुरुवातीपासून आणि त्यामुळेच जी ऑन स्क्रीन जी आमची अं, जोडी बघितली जाते ते त्याचं श्रेय तिला पण आहे.
नुकतंच तुम्ही ना दोघं गोव्याला जाऊन आलेलात आणि ते आम्ही असं ऐकलं की अगदी ना ऑन टाइम तुमचं सगळं असं ठरलेलं होतं की म्हणजे एका कॉलवरती झालं की आता तुम्हाला निघायचंय गोव्याला.
हो. Absolutely.
सो तिथली काय मेमरी तुम्हाला आता इथे शेअर करावीशी?
आम्हाला खरं सांगायचं तर म्हणजे नेक्स्ट डे आमचं शूट होतं. साधारण मला साडे अकरा बाराच्या दरम्यान आम्हा दोघांनाही एक फोन गेला की आपलं जे जो सिक्वेन्स आहे हा सगळा बर्थडेचा, तो इथे काही गोष्टींची परमिशन मिळत नसल्यामुळे आपल्याला गोव्यात तो करावा लागतोय.
हो,
हे हा पहिला बॉम्ब टाकला त्याने. तर म्हटलं ओके गोव्यात करतोय आणि त्याच्यासाठी तुम्हाला उद्या निघायचंय, हा दुसरा बॉम्ब होता. म्हटलं एक मिनिट, उद्या म्हणजे नाही, दिवसभर आपण शूट करायचंय आणि मग रात्री तुमची फ्लाईट असणार आहे. सो आम्ही एक्सायटेड होतो या गोष्टीसाठी, पण आम्हाला डायजेस्ट होत नव्हतं की खरंच आम्ही हे जाऊन गोव्याला शूट करणार आहोत.
शूट करतोय. हो, ऑफकोर्स.
तर तरीही नेक्स्ट डे आम्हाला काही तिकीट्स आमच्या बुक झाल्या नव्हत्या. सो आम्हाला असं वाटत होतं डायसी आहे डायसी आहे, पण दुपारी आमच्या तिकीट्स आल्या आणि आम्हाला खरंच ते कन्फर्म झालं की येस we R going. आणि तिथे गेल्यानंतर तर म्हणजे खूप मज्जा आली आम्हाला खरं तर ते करताना. आमचं खूप हेक्टिक स्केड्यूल सुरू होतं.
आणि गोव्याला जायच्या आधीचा एक किस्सा मी सांगतो की रात्री साडे दहा अकरा वाजता आमचं पॅकअप झालंय ठाण्याच्या सेटवरून आणि तिथून आम्ही घरी पोहोचेपर्यंत अं, एक अं, बारा एक वाजलेले, चार वाजताची फ्लाईट होती आणि मॅडम जवळच राहणाऱ्या आहेत माझ्या, सो त्यांना घेऊनच मला एअरपोर्टला जायचं होतं. पण ज्या टायमाला आम्हाला निघायचं त्यावेळेला ह्या मॅडम फोनच उचलत नव्हत्या.
ऍक्च्युली मी फ्रेश होत होते आणि त्याचं असं झालं, त्याला वाटलं की झालं आता फ्लाईट मिस होतीये आमची आणि तो खूप पॅनिक झाला होता.
हो, मला वाटलेलं की फ्लाईट मिस होते.
पण असं काही नव्हतं, आम्ही वेळेत पोहोचलो, आम्ही वेळेत चेक इन केलं, वेळेत आम्ही लँड झालो आणि छान आम्ही शूट केलं.
अगदी असं आम्ही वेळेत पोहोचलो, लँड झालो आणि पूर्ण दिवस शूट पण केलं.
<laughs>
मग अशी ना मी अ, अक्षयाचा इंटरव्ह्यू करत असताना मला अक्षयाने सांगितलं की तिने ना तुझ्या तुझ्या लग्नात एक अ, तुला एक गोड धमकी आपण म्हणू शकतो दिलेली आहे. ती गोड गोडच आहे ती अर्थात धमकी, ती काय आहे सांगतेस का?
तिने मला सांगून ठेवलं आहे की इतक्या सगळ्या सिक्वेन्स मध्ये जर तुझं माझ्याकडे दुर्लक्ष झालं तर मी तुझं मुस्काड फोडीन.
वा, हे माझ्यासाठी नवीन होतं, ही नव्हती तिने.
बापरे,
अय्या, ही नव्हती का?
आम्हाला एक्सक्लुझिव्ह मिळालेलं आहे.
ओ बापरे,
Thank you thank you.
Sorry. मग काय मला तूच सांग.
अक्षयाला मी विचारलं की खऱ्या लग्नाचं का तुला काय आठवते का मेमरी वगैरे? सो मला अक्षयाने सांगितलं की मागून नाही का ता- हल्ली ते कलर काय त्याला म्हणायचं, कलर्स ते उठतात नाही का मागून, तर ते तुझ्या जर का लग्नात नसेल तर ती म्हणाली की मी लग्नाला येणार नाहीये असं.
अच्छा या ओके. अच्छा, तू खऱ्या लग्नाबद्दल बोलतीयस का माझ्या?
हा,
अरे बापरे,
हो हो हो, माझ्या खऱ्या लग्नात माझ्यापेक्षा जास्त अपेक्षा अक्षयाच्या आहेत, कारण ज्या तिच्या फुलफिल व्हायच्या राहिल्या त्या सगळ्या ती आता माझ्या लग्ना थ्रू पूर्ण करणार आहे. सो आता ते सरप्राईज मला तिला द्यावंच लागणार आहे आणि ते सरप्राईज कदाचित तुम्हालाही मिळेल लवकरच.
येस, पण खऱ्या लग्नाचं आम्हाला असं कळलं की तुला खूप टेन्शन आलंय, की काय काय वाटतंय खरं?
मला खरंच खूप टेन्शन, मला टेन्शन पण आलंय, मला भीती पण वाटते, मी खूप एक्सायटेड पण आहे. सगळ्याच गोष्टी मिक्स फिलिंग आहे. म्हणजे जसं ॲक्च्युअल लग्न होताना म्हणजे इथेही माझं तेच सुरू आहे आणि होपफुली आता लवकर ते तिथेही असणार आहे.
तिची रिहर्सलच चालू आहे ऍक्च्युली सगळ्या पूर्ण फंक्शन्सच्या या मालिकेद्वारे.
वा, आता मी एक बापरे असा शब्द ऐकला, सो मला वाटतं की मेघनला सुद्धा काहीतरी बोलायचं लग्न या ह्याच्यावरती काय वाटतं?
कशाबद्दल?
लग्न
हा, म्हणजे तुम्ही आज जयंत जान्हवीच्या लग्नाला आला आहात,
तुझं कधी असणार आहे? त्यांनी फिरवलंय वाक्य, तुझं कधी आहे?
तेच आज तुम्ही झी मालिक झी मराठीच्या या मालिकेद्वारे तुम्ही बघताय की जयंत जान्हवीचं लग्न आहे.
अ, तर तो एक्सक्लुझिव्ह कॉन्टेंट तुम्हाला लवकरच
देणार आहे,
तो लवकरच होईल.
meghan देईल.
देणार आहे. पण आता मला सांग, लग्नाचे सगळे आता तुमच्या विधी चालू आहेत. मगाशी आम्ही बघितलं की हळदीचं बीटीएस वगैरे आम्ही घेतलेत, बघितलेत. तर तू सगळ्या या प्रोसेसमध्ये कुठला एक अ, क्षण आहे ना, मुवमेंट विधीचा कुठला एन्जॉय करणार आहेस आणि कुठल्या विधीसाठी तू एक्सायटेड आहे?
मी खरं सांगू का, मी खरंच मनापासून अ, झी मराठी आणि क्रिएटिव्ह माइंड प्रोडक्शन म्हणजे सुनील भोसले सर या अ, झी मराठीच्या एंटायर टीमच्या आणि स्पेशली आमच्या प्रोडक्शन हाऊसची मी खरंच मनापासून आभारी आहे की हा इतका ग्रँड सोहळा त्यांनी अरेंज केला आहे.
सोळा arrange.
म्हणजे हे अनुभवताना खरं तर आम्हालाही असं होतं की अरे बापरे, या लेवलला आपलं लग्न होतं, म्हणजे पॅलेस आहे वगैरे. तर खूप सगळं खरं एक अशी मोमेंट नाही सांगता येणार, सगळ्या मोमेंट एन्जॉय करतोय आम्ही, कारण आम्हालाही माहीत नसतं म्हणजे रोल व्हायच्या जायचंय, रेडी व्हायचंय. बरं आमचे आउटफिट पण आत्ता आमच्या समोर येतात आणि आम्हाला कळतं वाव आम्ही हे वेअर करणार आहोत. सो सगळंच आमच्यासाठी आणि ह्या सगळ्या मोमेंट आम्ही चेरिश करतोय, म्हणजे एक नाहीच सांगू शकत.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you so much.
Thank you so much.